मोठे केंद्रीय प्रकल्प आणणं. खासदाराचं काम असतं आपल्या विभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राचा निधी आणणं. खासदाराचं काम असतं आपल्या भागात एखादी अडचण असेल जी केंद्राशी संबंधित आहे तर त्या अडचणीचा पाठपुरावा करायचा आणि तो विषय मार्गी लावायचा. हे खऱ्या अर्थाने खासदाराचं काम असतं. यापैकी एकही काम गेल्या 5 वर्षात आपल्या भागात झालं का? ज्या गावात तुम्ही येता कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून, तुम्ही त्या गावामध्ये चर्चा घडवा. खासदारांनी आपल्या गावात कुठला निधी आणला, खासदार निधी तरी दिला का, किती दिला, आपल्या गावामधली कुठली समस्या सोडवली, जनहिताचं लोकहिताचं कुठलं काम केलं, या बाबतीमध्ये आपण चर्चा घडवली तर वास्तव जे आहे, 5 वर्षाचं जे कटू वास्तव आहे ते जनतेच्या आणि आपल्या सर्वांच्या समोर येईल. आता आपल्याला काय करायचंय तर आपल्याला महायुतीचा उमेदवार निवडून देऊन आपलं भविष्य, पुढच्या 5 वर्षाचं आपलं भविष्य जे आहे ते उज्ज्वल करायचंय. येणाऱ्या निवडणुकीनंतर केंद्रामध्ये सरकार कोणाचं येणार आहे? सरकार कोणाचं येणार आहे? फिर एक बार सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे मोदी साहेब परत एकदा पंतप्रधान होणार आहे. मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे महायुती उभी आहे आणि महायुतीचा खासदार आपण मोदी साहेबांबरोबर जोडून दिला तर मग पुढचे 5 वर्ष आपल्या भागामध्ये जो आपल्याला मोठा नियोजनबद्ध विकास करायचा आहे ते काम जे ते सुकर होणार आहे. इथे बसलेल्या सर्वांची जबाबदारी वाढणार आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये जे आपल्याला मोठं अपेक्षित आहे ते निश्चितपणे आपल्याला घडताना दिसणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.